व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण. तुम्ही बघत आहात South Mumbai News. Cannes मध्ये तब्बल तीस वर्षानंतर हिंदुस्थानी चित्रपटाने इतिहास रचला. पायल कपाडिया दिग्दर्शित आणि chhaya kadam यांची प्रमुख भूमिका असलेला All We Imagine as a Light चित्रपटाला Grand Prix पुरस्कार मिळाला. चित्रपटाच्या टीमवर जगभरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. अभिनेत्री chhaya kadam सध्या त्यांच्या All We Imagine as a Light या चित्रपटामुळे चांगल्याच चर्चेत आहेत. All We Imagine as a Light या चित्रपटाचे स्क्रीनिंग गुरुवारी Cannes सोहळ्यात झाले. जगभरातील प्रसारमाध्यमांनी त्यांची दखल घेतली. चित्रपटाला उपस्थित मान्यवर व प्रेक्षकांकडून स्टँडिंग ओवेशन देण्यात आले. त्यानंतर या चित्रपटाने Cannes सोहळ्यात आणखी एक ऐतिहासिक कामगिरी करत Grand Prix पुरस्कारावर आपले नाव कोरले. पाल्मे डिओर आणि Grand Prix हा चित्रपट महोत्सवातील दुसरा सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.